मुंबईला राहणाऱ्या पतीने पत्नीसह बाणेर येथील हॉटेलमध्ये मुक्काम केला. वाद झाल्याने पत्नीवर पतीने चाकूने वार करून तिच्या खुनाचा प्रयत्न केला. त्यानंतर पतीने आपल्या गळ्यावर, पोटावर चाकू खुपसून घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. अमजद मुल्ला असे पतीचे नाव आहे. तर पत्नी नसीमा मुल्ला यांनी गंभीर जखमी झाल्या असून दोघांवर रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. याबाबत हॉटेलचे व्यवस्थापक गणेश लंके यांनी चतुःशृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना बाणेर येथील हॉटेल ग्रॅव्हिटी इन हॉटेलमध्ये सोमवारी सकाळी 8:30 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, अमजद मुल्ला आणि नसीमा मुल्ला हे दोघे पती-पत्नी आहेत. दोघांमध्ये वाद झाल्याने नसीमा या पुण्यात राहायला आल्या. अमजद मुल्ला हे मुंबईहून पुण्यात आले होते. ते एका हॉटेलमध्ये उतरले. त्यांची पत्नी नसीमा याही हॉटेलमध्ये आल्या होत्या. ते एक दिवस हॉटेलमध्ये राहिले. त्यानंतर सोमवारी सकाळी रूममध्ये असताना त्यांच्यात वाद झाल्यावर अमजद मुल्ला याने चाकूने नसीमा यांच्या उजव्या हाताचे दंडावर व छातीवर चाकूने वार करून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्याच चाकूने अमजद मुल्ला याने स्वतःच्या गळ्यावर व पोटामध्ये खुपसून आत्महत्येचा प्रयत्न केला. नसीमा यांचा आरडाओरडा ऐकून हॉटेलमधील कर्मचाऱ्यांनी रूमकडे धाव घेतली. दोघांना रक्ताच्या थारोळ्यात पडलेले पाहून त्यांनी पोलिसांना कळविले. दोघांवरही रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. दोघेही अधिक माहिती सांगण्याच्या मनस्थितीत नसल्याने पोलिसांनी व्यवस्थापकांची फिर्याद घेऊन खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल केकान तपास करीत आहेत.